काय सांगाल, आज या ठिकाणी आपण एक निदर्शने केलेले आहेत आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, काय विषय होता नेमका?
All India Muslim Personal Law बोर्डाने काल रात्री अधिसूचना काढून जळगाव शहर नाही पण भारतातील सर्व मुसलमानांना एक अपील केली होती की आज पवित्र रमजानचा शेवटचा शुक्रवार, ज्याला आम्ही विदतुल जुमा म्हणतो, त्या दिवशी सर्व मुस्लिम बांधवांनी नमाजला जाताना काळ्या फिती लावायच्या आणि नमाज झाल्यानंतर आपला निषेध नोंदवायचा. हा हे संपूर्ण भारतात करण्याचे त्यांचे आदेश होते. यापूर्वी त्यांनी सतरा तारखेला जंतर मंतरला धरणे आंदोलन केले, सव्वीस तारखेला पाटण्याला केले, एकोणतीस तारखेला विजयवाडा येथे धरणे आंदोलन होत आहे. अशा प्रकारे आता हा विधेयक संसदेत मांडला गेलेला आहे. ते संसदेत पास होऊ नये, त्यांनी मागे घ्यावा यासाठी हा एक प्रयत्न चालू आहे. जर संसदेत तो पारित झाला तर आम्ही सर्व रस्त्यावर येऊ आणि रस्त्यावर येऊन आम्ही या कायद्याला विरोध करू. म्हणून सरकारला विनंती आहे की त्याने जे पी सीच्या माध्यमाने जरी त्याने या विधेयकावर चर्चा केलेली आहे, सहा पॉईंट सहाशे सहासष्ट करोड लोकांच्या सूचना यांना प्राप्त झालेल्या आहे, त्या सूचनालाही ते लक्ष देत नाही आहे. जे पी सीच्या विरोधी पक्ष नेत्यांच्याही सूचनांचा ते पा पालन करीत नाही आहे. सरकार फक्त या ठिकाणी एकच उद्देश आहे की मुस्लिम समाजाच्या ज्या मशिदी, दर्गा, ईदगाह, कब्रस्तान, खानका आहे, हे हडप करण्यासाठी प्रयत्न आहे. आणि आपल्याला माहिती आहे की एकच व्यक्ती उद्योगपतीचे एक अटलांटिका काढण्यासाठी हा सर्व प्रयास चालू आहे. म्हणून आम्ही त्याला सक्त विरोध करतोय, सक्त विरोध करतोय, सक्त विरोध करतोय.
आज आपण निवेदन दिलेलं आहे ते.
आज आम्ही जळगाव शहरातील व जिल्ह्यातील संपूर्ण ठिकाणी प्रत्येक मशिदीचे आज प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. जळगाव शहर व जिल्ह्यातील आम्ही एकशे पंच्याहत्तर मशिदीचे सुमारे पंचावन्न हजार लोकांनी एक ठराव पारित केला सर्व मशिदीमध्ये की आम्ही दोन हजार चोवीसच्या वक्फ अमेंडमेंट बिलचा विरोध करीत आहोत आणि तो ठराव घेऊन आज आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपतींना हे निवेदन सादर करीत आहोत.